मी तुम्हाला सांगू शकत नाही एवढे कारण सगळे जण त्रस्त आहे कोणाचं भलं होतंय अदानी सोडून ह्या देशात कोणाचं भलं होतंय मला सांगा तिकडे अदानी पैसे कमावतो इकडे आपल्याला आपले इलेक्ट्रिसिटी बिल एवढे तुप्पट तिप्पट येताय गोरगरीबांना ते जमा जमत नाहीये पैसे द्यायला पाणी मिळत नाहीये पाण्याचा टॅक्स ज्यांच्याकडे लळ नाही त्यांच्याकडे देतोय अरे एवढी हिम्मत असेल तर घ्या ना महाबालिकरी म्हणणू का काय घ्या दिवस प्रशासक नेमले झोन कोणाचं नियंत्रण नाही आहे हे जे वरती होत तेच खाली होतंय हे काय इकडचं एक नाही हे सगळे पन्नास खोके धारक आहेत ना सत्तेसाठी रात्र दिवस गुवाहाटीला आणि इथे तिथे काम केलं तेवढेच कष्ट आमच्या गोरगरीबांसाठी केले असते तर तुमचं थोडस ते लाईट बिल जरी माफ झालं असत पण हे फक्त खोके पाहिजे ना दुसरं काही नको आणि असं जर सक... हे काय लोकशाहीच्या पद्धतीने निवडून आलेलं सरकार नाहीये हे मतदान केलं नाहीये हे फक्त ईडीच्या भीतीने आणि पन्नास निवडून पण नाही एकत्र आलेले हे सगळे खोके बोके आहेत आणि म्हणून अशा लोकांपासून आपण सावध राहायला पाहिजे आज आपण या ठिकाणी निषेध करत आहोत कारण एकशे से, एकशे से सेहेचाळीस खासदारांचं निलंबन झालं आहे याच पद्धतीत आपण एकजुटीने लढलं पाहिजे मला माहिती आहे काय काय लोकांना वाटतं की आपण आवाज देऊन काय होणार आहे हा माणूस त्याला जे करायचं ते करणार आहे पण तसं नाही आहे कारण का सामान्य लोका बघतात सामान्य लोकांना पाहिजे सामान्य लोकांना दुसरा पक्ष पाहिजे पण आपण त्यांच्या घरोघरी पोहोचणं खूप गरजेचं आहे आणि म्हणून आता आपली लढाई जरी पूर्ण भेट पाशी असली तरी उद्यापासून आपली लढाई घरोघरात जाऊन त्या लोकांना साथ देऊन त्या लोकांना आदर त्या लोकांच्या सोबत त्यांचा हात धरून उद्या घरोघरापर्यंत आपली लढाई पोहोचली पाहिजे एवढीच मी आमच्या आपल्या सगळ्या मित्र पक्षांना इंडिया आघाडीला विनंती करते कारण त्यांना गरज आहे त्यांना सांगायला पाहिजे की तुमच्या सोबत या देशाचा पंतप्रधान नाही पण आम्ही तुमच्या सोबत आहोत राजकारणाच्या पलीकडे जाऊन आपण गोरगरिबांच्या सोबत आहोत यासाठी आपण गावोगावी मोहल्ला

चार होत चाललाय पुढच्या वेळेस तुम्ही त्या बाजूला जरी असलात तरी तुमचे काही मित्र ह्या बाजूला पण आम्हाला बघायचेत एवढीच त्या ठिकाणी विनंती करते कारण का इंडिया आघाडी नेहमी तुमच्यासाठी पण आवाज उचलत असते महिलांसाठी असेल दीन दलित अल्पसंख्यांक दिव्यांगांसाठी ज्यांचा आवाजच राहिला नाहीये है म्हणजे आज खासदारांचा आवाज दाबतायत उद्या गोरगरिबांचा आवाज दाबायला हे कमी पडणार नाही आणि म्हणून ही धोक्याची घंटा आहे आणि आपण आता जर सावध नाही राहिलो तर हे देश लोकांच्या हातात जाईल आणि लोकशाही टिकणार नाही आणि म्हणून कठोरपणे मी या गोष्टीचा निषेध करते आणि इथेच थांबते धन्यवाद जय हिंद जय जै महाराष्ट्र मोदी सरकार हाय हाय मोदी सरकार मोदी सरकार